सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बीदर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी तसेच युवक मंडळ, भजनी मंडळ, भवानी बिजलगाव.
कीर्तनात काहीतरी परिवर्तन व्हायला पाहिजे. मला सांगा, सोन्याचे केलेले अलंकार, सोन्याचे केलेले अलंकार कपाटात ठेवण्या करता का अंगावर घालण्या करता? अंगावर घालण्या करता. आपल्या घरात केलेली भाजी फ्रीज मध्ये ठेवण्या करता का खाण्याकरता? खाण्याकरता. आणि कीर्तन सुधारण्या करता का मनोरंजना करता? हा, सुधारायलेत का? सुधारायलेत काहून सुधारणात? कीर्तनकाराला मूळव्याध ऐकणाऱ्याला खरूज सुधरू शकत नाही, पण सुधरतच नाही असं बी नाही. कीर्तन कशा करता हे कळलं पाहिजे. माणसाने माणसाशी माणसासारखं कमीत कमी जरासं का व्हायना वागणं. काय माणसाने माणसाशी माणसासारखं जरासं का व्हायना वागणं. या नरदेहाची किंमत आपल्याला कळून घेण्याकरता एवढ्याले सप्ते येतं. हे गॅरेज आहे. किती दिवसात सप्ताह आहे तुमचा? आठ. हे आठ दिवसाचं काय गॅरेज आहे. आणि गॅरेजचं काम काय? सुधारलेली गाडी बिघडीनं नाही नाही बिघाडलेली गाडी सुधारणं. चंचल असणारं मन स्थिर होणं याच्याकरता सप्ताह. बहिर्मुख असणारे इंद्रिय अंतर्मुख होणे याच्याकरता सप्ताह. देवाचं ना आपलं जे भेटीचं अंतर आहे कमी होण्याकरता सप्ताह. एक तरी दिवशी देवाला दया यावी याच्याकरता सप्ताह. आणि शंभर वर्षांनी का व्हायना एकदा तरी देवाला दया येती. आता ह्यो नरदेह आपल्याला मिळालाय का कळालाय हो? मिळाला, कळाला नाही. जर कळाला असता तर मंदिरात पत्ते खेळले इथले सोडून. जर नरदेहाची किंमत कळाली असती तर सप्त्याला देणगी दिली नसती. नरदेहाची किंमत कळावा, ज्याला नरदेहाची किंमत कळाली ना संतोष महाराज वरून खाली यायचं म्हणाले. जोरात टाळी वाजव बेस्ट. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा. कुठले अमर? स्वर्गातले लोक म्हणतात आम्हाला कुठे यायचं? खाली यायचं. आणि खालचे काय म्हणतात आम्हाला? अरे वरचे म्हणतात खाली यायचं का? वरचे म्हणलं वर वरून खाली काऊन यायचं? ते म्हणतात असलं वर नाही. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. सगळ्या देशामध्ये श्रेष्ठ देश जर कोणता असेल तर भारत देश. बाकीचे देश भोग प्रधान देश आहेत आणि भारत देश संस्कृती प्रधान देश आहे. जपान जगाचं शस्त्रागार आहे, चीन जगाचं सैन्यघर आहे, अमेरिका जगाची तिजोरी आहे, फ्रान्स जगाचा फॅशन शो आहे, पाकिस्तान जगातल्या कुरबुऱ्या आहेत, भारत जगातलं देवघर आहे.
आणि या देवघरात राहणारे आपण माणसं आहेत. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी. हा, पण आपल्याला नरदेहाची किंमत कवडी झाली महाराज. का फुकट मिळाले ना? ज्याने हा जीव दिला, ज्या ज्या वस्तू माणसाला फुकट मिळते त्याची किंमत राहते का? राहते का? राहते का? बरं पुन्हा बघा, फुकट मिळालेली किंमत राहत नाही आणि अतिपरिचय झाला की किंमत राहत नाही. अतिपरिचय खोटा मान राहत नाही. मनोनी सखया दूरदेशी राहावे. हो, गावातला जावया असल्यास मजा असती का लय लांबचा असल्यास मजा असती? तुमच्या इकडे जावायच म्हणते होय का? दुसरा शब्द आहे? नाही नाही, हमारी भाषा तुम्हाला समज आती है. नाही तर इकडे तिकडे वेगळं व्हायचं काय? जावाई लांबचा असल्यास मजा आहे का जवळचा असल्यास? आ दूर जवाई देव बराबर आणि गाव जवाई ते खटकाच वेगळा दिसायला जरा. मला वाटलं दहा पाच मिनिटं यायची नाही लाईट, पण दोनच मिनिटात आली. कारण असे वाजणारे असले तर नाचायला सुद्धा मजा येते महाराज. गेली काय पुन्हा? आता काय मजाच मजा आहे महाराज. बारा वाजता जरी कीर्तन चाललं तरी काय घोरे का? चल द्यायचं का? चल द्यायचं काय? वाढून देता ना वर? असं काही नाही, उगा आपलं केला इशारा जाता जाता, तशी काय अडचण नाही. हा, त्याचं काय त्याच्याकरता आलेलं नाही मी महाराज. हा, अतिपरिचय देहाचा झालाय म्हणून किंमत राहिली का बाबा? हा, अतिपरिचय किंमत राहत नाही. अतिपरिचय खोटा मान राहत. लांबचा जावाई जर असन आणि लय दिवसां जर आलेला असन, सासूबाई निसती नाचायचीच राहती. हा, आच्छरदानी मच्छरदानी गुलाब पाणी दहा पाच माणसं ताना तानी. संतोष महाराज पैसा जरी नसला आणि जावाई आला ना, तुकाराम महाराज म्हणली सासू काय करती? एकदा जोरात टाळी वाजवा कडे द्यायच्या करता बेस्ट महाराज. ए, ह्याच गावचे आहेत का? ह्याच गावचे आहेत? ते लांबचे असून हलायला येतो तुम्ही हला ना. चोपदार नाचलं पाहिजे महाराज. चोपदार होणं सोपं नाही, अंग हल्लं पाहिजे माणसाचं. हो, नाचलं पाहिजे. आणि इथं नाही नाचायचं का घरी नाचायचं का? हा, इथंच नाच नाही. अभंगा शब्द येणार आहे, मी बोलणार आहे, फक्त आता नाही. गाऊ नाचू. हा, नरदेहाची किंमत कळायला नाही का? अतिपरिचय झालाय. भक्ती करीत नाहीत लोक. जर सांगितलं ना भक्ती करा, सप्त्याला चला, अन्नदान चला, लोक म्हणतात ते काम तुमचं आहे. पैसा मारो परमेश्वर, पत्नी मेरी गुरु, बाल बच्चन मेरे साधू संतन सेवा किसी की करू. घेणं देणं नाही. देवधर्म सांदी पडिले सकळ आणि विषय गोंधळ गाजच तशी. बसायला फटफटी, प्यायला हातभटी आणि पैशाला सोसायटी.
माणसं गुंतून बसली त्याच्यात. भक्ती करायला कोणी राजा नाही सज्जन आहो. पण संत म्हणले तुम्ही इथं आले कशा करता याचं तुम्हाला भान नाही, या शरीराची किंमत तुम्हाला ज्ञात नाही. तुमचं नाव काय हो? तुम्ही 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 हा उद्धव महाराज आहेत का? महाराज आहेत? हा, मग तुम्हाला नाही विचारित. तुमचं नाव काय? हा, तुम्ही महाराज आहेत का? लय महाराज झाले तू. हा बाजीराव भाऊ इकडे बघा, तुमच्याकडे मोटरसायकल आहे का? कोणती गाडी? बाकीचे मचमच करायची नाही. कोणती गाडी? युनिकॉर्न. किती लाखाची? एक पस्तीस, एक चाळीस, एक तीस, एक पंचवीस अशी काहीतरी तिची काय किंमत आहे. मला सांगा, इमर्जन्सी जर तुमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं, संपू नाही पण संपलं, तर तिच्यात तुम्ही राखेल टाकेतान का? नाही. का बरं? कारण तिचं इंजन खराब होईल म्हणून. किती हजाराच्या गाडीचं? एक लाख पंचवीस हजाराच्या. मग एक लाख पंचवीस हजाराच्या गाडीचं इंजन खराब होईल म्हणून पंचवीस तुम्हाला सांगतो पन्नास रुपयाचा आपण राखेल टाकतो का? नाही. मग एक लाख पंचवीस हजाराच्या गाडीची जर इतकी काळजी घेतो, ही गाडी केवढी? अरे एक लाख पंचवीस हजाराच्या गाडीत पन्नास रुपयाचं राखेल टाकीत नाही, इंजन खराब होईल म्हणून. अरे कोट्यावधी किमतीची गाडी खपा खप खंबीची खंबी हाणतेत राव माणसं. मला सांगा, याची किंमत आपल्याला कळाली का मिळाली? अरे नरदेहाची किंमत शून्य केली आपण, शून्य. अरे नरदेह कळावा म्हणून तर खर्च एवढा. हा कळलं पाहिजे. आणि हे कळतं कुठं? संतांच्या सानिध्यात गेल्याच्या नंतर. हो, संत म्हणले अरे आले कशा करता, करायलाच काय, याचं भान नाही राहिलं तुम्हाला. हे जे अभंग आहे ना काकड्यातले प्रमाणात बाबा आहे. आता तुम्ही वयस्कर माणसं म्हणून सांगतो, हे जे आपल्या सप्त्यामध्ये काल्याचं कीर्तन आहे ना, कोणाचं आहे? ॲडव्होकेट जयवंत महाराज बोधले, त्यांच्या परंपरेतला बोधला महाराजांचा अभंग येऊ. आलाशी कोठोनिया जाशी कवन्या गावा, घरदार तुझे नाही. जुने अभंग आहे ते, आता असे अभंग राहिले नाही. परदेश माह्या कीर्तनात चाल म्हणले एक जणांनी आपण परमान दिलं, गवळणीच्या घरी गेलो, गवळण नव्हती घरी. अरे म्हणलं फोन करून जायचं ना तो याला. काय अभंग आहेत का काय प्रमाणे, कुठली कोणाला मेळ नाही मारा, सारा धंदा बिघडून गेला. आणि याच्यात काय झालं माहितीये का? बंधन नाही राहिलं. इतके बोल झाले त्यांनीच मृदंग वाजायचा, इतके राग तयार त्यांनीच गायन करायचं, चार पाच हजार अभंगाच्या पाठी त्यांनी कीर्तन करायचं. असं आहे कुठं? ज्याला उठू वाटन त्यांनी उठायचं आणि त्यांनी पुन्हा म्हणायचं. हा काय म्हणतात महाराज, इतकुले गाबले बी फेटा बांधले, इतकुली बी कुठं घरी राहिले नाही, कोणाजवळ शिकले नाही, काय नाही. याच्यामुळे हे धंदा बिघाडा का चांगला झाला? कोण ते म्हणते चांगला झाला. आता इरी बसलीच वाफे कोरडे म्हणले यायला काय सांगा. हा धंदा बिघडत चालला, याच्यात बंधन नाही. आओ जाओ घर तुम्हारा, खाना खाना बर्तन हमारा. हो, पण याला काहीतरी काय पाहिजे? बंधन पाहिजे. आणि बंधन जिथं आहे का तो परमार्थ कडील जात असतो. हो, संताला आपली दया येते. अरे तुम्ही इथं आले कशा करता? कारण संताचं अंतकरण आहे ना, हे आईचं अंतकरण आहे. कोणाचं अंतकरण? आईचं. आणि लेकरावर प्रेम करणारी आई बी असते भरत महाराज, आणि बाप बी असतो. हे जे दोन लेकर आहेत ना, हे गोरे गोमटे बाळा, तुझं नाव काय वागा? हा सचिन. आणि तुझं रे वागा? महादेव. वा महादेव, महादेव नाव आहे ना. बाळा तुला आई जास्त आवडते का पप्पा? हा बापा बापा, हे मायापूर हे दोघं म्हणाले ते. सचिन तो कसं आहे? दोघं बी. हे इकडे हे काळ सावळ हे तो नाव काय वागा? त्याला नको सांगू, मला सांग. वैभव आहे ना, तुला आई जास्त आवडते का पप्पा? आता ते दोघं म्हणल्यामुळे ते दोघंच म्हणणार, पण जास्तीत जास्त महादेव, जास्तीत जास्त पप्पापेक्षा. आता कस काय कबुली दिली? कबुली देणारच महाराज, कारण आई का आवडती ध्यान देऊन ऐका. दिन भर काम करने के बाद आदमी जब घर लौटता है, दिन भर काम करने के बाद आदमी जब घर लौटता है तो बेटा पूछता है क्या लाया, बाप पूछता है कितना कमाया, औरत पूछती है कितना बचाया, लेकिन सिर्फ माँ ही पूछती है बेटा दिन भर कुछ खाया, दिन भर. म्हणून तर म्हणते आईशी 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 आईशी. थोडे माणसं आहेत पण चांगले, कंपनीचा माल आहे. हा हातगाड्यावरला नाही, जसा अभंग तशी चाल. आईशी कळवळ्याची. महादेव काय आवडत आहे? हा भाकर लागली तरी आई, पाणी लागलं तरी आई, शाळातून आलं तरी आई. आता महादेव मला सांग, तुला आई कुठपर्यंत आवडते रे बागा? याला आई आवडती कुठपर्यंत? शुभमंगल सावधान सावधान. चांगले चांगले बिघडते तो. आता हे जे महादेव आहे ना, खूप चांगलं लेकरू आहे महाराज. तुझे पप्पा आहेत का इथं? आहेत आहेत. आता महादेव बघा तुम्ही, हे संसारातलं गणित जरा बारीक लक्ष द्या तुम्ही. लहान लेकरू असते ना, भाकर लागली तरी आई म्हणते, पाणी लागलं तरी आई म्हणते, शाळातून आई तरी, आणि जराशी जरी आई नाही दिसली कावर बावर होते. आणि दुसरी बाई दिसली ना, तिला म्हणते काकू आई कुठे गेली? कुठपर्यंत?
लग्न होतो आणि लग्न झालं ना ते आईलाच म्हणतोय ती कुठं गेली. इतका बदल होतोय कशामुळं? संसारात बदल होत चालतंय महाराज. वरचीवर प्रेम बदलत चालतंय, त्याला संसार म्हणायचं. आणि वरचीवर प्रेम वाढत चालत आहे ना त्याला परमार्थ म्हणायचं. आणि पुन्हा एक चालता चालता सांगतो, किती बी आयुष्य मातीत घातलं, किती बी संसाराकरता घासून काम केलं तरी पदरात माती पडत नाही, त्याला संसार म्हणायचं. आणि जरासं बी कष्ट करा वाया जाऊ देत नाही, त्याला परमार्थ म्हणायचं. हा, इथला एक क्षण बी तुमचा वाया जाणार नाही. आणि इथं जेवढं बसलात ना तुम्ही आता दोन तास, डोक्यात वाईट विचार येणार नाही. हा, इथून मंडपाच्या बाहेर गेले मग काय डोक्यात येईन सांगता येत नाही. कारण देवाने नरदेह दिलाय महाराज भक्ती करण्याकरता. देवे दिला देह. आणि तुमचं आमचं भाग्य महाराज, कोरोनाच्या किती लाटी आल्या बोला ना राव, किती लाटी आल्या? मग एका लाटीत तरी आपण गेलोत का? एवढे मंडपात माणसं बसलेत, याच्यातला एक तरी माणूस अजून मेलाय का? असली मजा पुन्हा येणार नाही मला. मला तर वाटतं इथं मरण आलेलं चांगलं, कारण एक महात्मा कीर्तनातच गेला ना महाराज, ताजुद्दीन महाराज. पण पुण्य लागते सगळ्यांना नाही साधं. आता मला बी वाटतंय कीर्तन करताना मरण यावं वाटतंय ना. आणि एवढ्या मोठ्या सानिध्यात महाराज मरण आलेलं चांगलं ना, पण आमच्यासारखे कीर्तनात येईन का? कोण म्हणलं नाही ते इकडे कीर्तनात मरण यायला पुण्य लागते महाराज. का झाकल्या घटीचा पुण्य लागते. नरदेह मिळालाय भक्ती करण्याकरता, देवे दिला देह, पण लोक भक्ती करीत नाहीत. एक वर्ग भक्तीच करीत नाही, दुसरा वर्ग भक्ती करतोय, आणि तिसरा वर्ग भक्ती करून मुक्कामाला गेलाय संतांचा. आणि संतांना सांगितलं, देवाला सांगितलं आता काम राहिलं नाही. पण देव म्हणले महाराज तुमच्यासारखे माणसं जर निर्मुक्त काम झाले तर लोक काय करतील? मग तुकाराम महाराज म्हणले देवा काम नदी झालं असलं काय करू? गाऊ. काय करू? नाचू. पहिला शब्द काय? गाऊ. आता गाऊ म्हणजे नेमकं काय गाऊ? कारण याच्यात कुठं उल्लेख केलेला नाही, आम्ही हेच गाऊ. पण बाकीचे अभंग जर चिंतन केलं तर लक्षात येते नेमकं काय गाऊ. नाही वाजवायचं तर जोरात वाजवा, जोरात जरा अशा अशा हो ना, नाही तर ते असे असे तर मग तिकडे वाजवते तर चांगले, कारण इथल्यासारखा आनंद दुसरीकडे नाही हाय का? आता आपण कीर्तन संपले कुठं जाणार? कीर्तन संपले कुठं जाणार? घरी. घरी गेले काय करणार? झोपणार. अंगावर पांघरून घ्यायचं आणि पांघरून घेतलंच म्हणायचं इठ्ठल इठ्ठल, बरोबर. पायामधलं घ्यायचे.
इथला आनंद इथं जे महाराज, संसारात आनंद. संसार म्हणजे उगा आपलं करीत राहणं करीत राहणं करीत राहणं, नाटक आलं की झालं. संसारात आनंद नाही. बरं मला सांगा, संसारातला आनंद कायम टिकतो का तात्पुरता राहतो? आ तात्पुरता. लग्न झालं झालं जितकं बरं वाटतं तितकं म्हातारपणाला. तुमचं नाव काय? आ तुम्ही लग्नात असे दिसत होते का? याच्यात काय झालं? वरचीवर काय होतंय? बदल होतंय. लग्न झालं ना, लग्न झाल्या झाल्या आपल्या बायकोला म्हणायचं नाव घ्या. असलं नाव घेते महाराज, इथून सुरू करते तर पार आमच्या तिकडे जालन्याच्या पलीकडं एवढं नाव असतंय. घेऊ का एखादं? लय मोठं असतंय. असलं नाव घेते महाराज, येत होते जात होते, खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा, आडकी त्याला घुंगर बारा, पान खाते तेरा तेरा, घाम येतो जरा जरा, तिकडून आला व्यापारी, त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा नेते पाण्याला, पाणी आणते आडाचं, वाडा बांधते भिंगाचा, वाडीत वाडी सात वाडी, सात वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात घडी, घडीत वाजला एक, पांडुरंगाचं नाव घेते मी ज्ञानोबा तुकोबाची लेक. एवढं मोठं नाव असतंय कुठपर्यंत माहितीये का बाबा? एक लेकरू बाळ होत आणि एक लेकरू बाळ झालं ना, याच्यातल्या साऱ्या काड्या उतरत येतात आणि तीनच काड्या राहत्यात. आणि मग बाई नाव घेती, एक लेकरू बाळ झाल्यास राम बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, आमच्या त्यांचं नाव घेते तेच माझ्या कुंकावर. बाकीच्या काड्या गेल्या कुठं? चट काड्या जातात. म्हातारपणात बाईला म्हणायचं नाव घ्या, ऐकू सुद्धा वाटत नाही. म्हातारपणात बाई म्हणते जात होते हळदी कुंकाला, जात होते हळदी कुंकाला, बटन तुटलं बटव्याचं, काय नाव घ्यायचं ते सटव्याचं. संसार महाराज किती बी रंगवायचा प्रयत्न करा, संसार कधी रंगणार नाही. त्याच्यामुळे जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, देवा तुझं भजन आम्ही करू, गाऊ, पण काय रामकृष्ण गीती गात भजन त्याचं करायचं. कारण तुम्हाला आम्हाला आतापर्यंत जिवंत ठेवणारा कोण आहे? देव आहे. आणि देव जे आपल्याला सांभाळतो ना, याच्यात एक रुपयाचा बी स्वार्थ नाही. संसारातले माणसं जे सांभाळतात ना पैशापोटी, जोवरी छळ नका तोवरी म्हणती मानिती लहान थोर देह सुखाची या, इंद्रिय मावळली आला बागुला आजा, आणि कैसा विपरीत झाला तोची देह नव्हे तुझा का. पण देव सांभाळतो याच्यात एक किंचित बी स्वार्थ नाही.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बीदर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी तसेच युवक मंडळ, भजनी मंडळ, भवानी बिजलगाव.